धनगर एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी Pandharpur मध्ये सकल धनगर समाजाच्या वतीने गेल्या आठ दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे आणि या उपोषणासाठी राज्यभरातून अनेक आंदोलक या ठिकाणी आलेले आहेत. आंदोलनाची तीव्रता वाढू लागलेली आहे. आज Pandharpur मध्ये खरं तर धनगर सकल समाजाची बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये पुढचा निर्णय देखील जाहीर होणार आहे. सरकारचं दुर्लक्ष आहे, काय सांगाल? तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे काल मुख्यमंत्र्यांनी,
सरकारनं आश्वासन दिले, पण हे आश्वासन पाळलं जाणार का हा महत्त्वाचा विषय आहे. सरकारनं ह्याच्या आधी पण खूप वेळा समित्या नेमलेत, पण आमची समिती नेमली जाते आणि त्या समितीचं पुढं काय होतं हे आम्हाला समजत नाही. पण ह्या वेळेचं आंदोलन हे निर्णायक ट निर्णायक टप्प्यावर आहे आणि आम्ही सर्वजण जरी सरकारच्या आज प्रतिनिधी आले, आमच्या सर्व समाजाचा उपोषणकर्त्यांचा काय मत आहे आजमावून पुढची दिशा ठरवणार आहे. पण निश्चित आम्ही सरकारला गुडघ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही.
काय आंदोलक म्हणून तुमची भूमिका आहे, सरकारकडनं काय अपेक्षित आहे?
धनगर समाजाचा एस टी आरक्षणाचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर या राज्य सरकारनं विशेष अधिवेशन बोलवून येत्या येत्या दोन चार दिवसामध्ये विशेष अधिवेशन बोलून वरच्या आणि खालच्या विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये ठ ठराव ब बहुमताने ठराव पास करून रा maharashtra त धनगर नसून धनगर आहेत असा ठराव केंद्राला पाठवावा, एवढे बोलून मी माझे.
आंदोलक अधिक तीव्र होतंय, टोकाचं पाऊल उचललं जात आहे, तर काय सरकार तुमच्या मागण्याकडे लक्ष दुर्लक्ष करते अशी भावना आहे तुमची?
हो, सरकार आमच्या उपोषणाकर्त्याकडे दुर्लक्ष करत आहे. जर या सरकारनं जर आमचे मत जाणून नाही घेतलं, आम्हाला जर आरक्षणाचं लेटर पत्र नाही दिलं, आता माझ्या हिशोबानं पुढल्या आठवड्यात पाच तारखेच्या मोहर कधीही आचारसंहिता लागू होती. आज बरेच आयुक्तांनी ब बैठकही बोलवलेले आहेत. ह्याच्या अगोदर आम्हाला आठ आता रात्री शंभूराजाचं मी भाषण, देसाईंचं भाषण ऐकलं, पंधरा दिवसाची मी मुदत दिली म्हणले. म्हणजे दोन टप्प्याची भूमिका ही जर सरकार घेतलं असं घेत असेल, जर आमच्या आम्ही हे तीव्र आंदोलन आणि दुपारी मिटिंगही बोलवली, जर या मिटिंग आता काय होते, आलेत सगळी वर रेस्ट हाऊसला आमदार आहे, माजी आमदार आलेत, पण जर नसेल तर ह्यांना आम्ही मता मताधिक्यातनं ह्यांना घरी बसवल्याशिवाय आम्ही ज्यांना आमचा समाज गप्प बसणार नाही.
काय सरकार आश्वासन देत आहे, पाळलं जाते? गेल्या दहा वर्षापासून भाजपनं तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे,
गेल्या पस्तीस वर्षापासून आश्वासन देत आहे, भाजप देत आहे, पण आता निर्णायक मिळाले. आमची मागणी एकच आहे, एस टी आरक्षण मूळचंच आहे, ते सर्टिफिकेट दे द्यावं, एवढीच आपली सरकारला नम्र विनंती.
काय मागण्या आहे तुमच्या सरकार?
आम्हाला संविधानामध्ये एस टी आरक्षण मिळालेलं आहे, त्यामुळं सरकारनं फक्त त्याची अंमलबजावणी करायची आहे, परंतु हे सरकार वारंवार आम्हाला फसवतं आहे. त्यामुळं आता येता विधानसभेचं निवडणूक लक्षात ठेवून व पुन्हा सत्तेत यायचं असेल तर त्यांनी धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून द्यावी, एवढीच आमची त्यांना विनंती आहे. आमचे आज सातवा दिवस आहे, समाज बांधव उपोषणाला बसले आहेत, त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही. त्यांनी आज फ- सातवा दिवस झाला त्यांना उठून उभा राहता येत नाही. काही समाज बांधवांची परिस्थिती एकदम गंभीर झाली आहे. एका समाज बांधवाने इथं विष प्राशन केलं, त्याची परिस्थिती नाजूक आहे. परवा मी टाकीवर चढली, माझी समजूत काढून मला खाली उतरवलं. परंतु एक नाही असे अनेक हजार कार्यकर्ते आमचे समाजासाठी मरायला तयार झाले आहेत, आरक्षणासाठी मरायला तयार झाले आहेत. तर या सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही आमचा जीव घेतल्यानंतरच तुम्हाला आम्हाला आरक्षण देऊ वाटणार आहे का? आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करायची आहे का? तुम्हाला जर महाराष्ट्रात शांतता पाहिजे असेल, संयम, सुजलाम सुफलाम भारत देश आणि व्यवस्थितता तुम्हाला शासनाची ठेवायची असेल, जर काय तुम्हाला जाळपोळ करायची नसेल, जर काय वाईट अनुचित प्रकार घडायचा नसेल, तर शासनानं तातडीनं आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करून आम्हाला न्याय देण्याचं काम करावं, ही शासनाला आमची विनंती आहे.
काय सध्या सरकारच्या मागणी, तुम्ही ह्याच्याकडे लक्ष आहे तुमचं काय?
आज आमच्या हक्काचं एस टी आरक्षण आहे, ते काय कोणाच्या बापाचं नाही, वैयक्तिक आमचं आहे. आमचं फक्त धनगड झालं आहे, ते धनगर करायचं आहे. आणि ज्या आता येणाऱ्या काळामध्ये आम्हाला त्यांनी गाजर दावले, आम्ही त्यांना मुळं दाव मोठं लांबतं लांबतं. आणि दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री असेल श म्हणजे कुठलाही मंत्री इथं पंढरपूरमध्ये एंट्री जर करायची म्हणलं तर त्यांच्या गाड्या फोडल्या जातील, त्यांच्या अंगावर डांबर ओतून काळं पासलं जाईल. आणि ही धनगराचा मुलगा आहे मी, संजय नागनाथ माने, पंढरपूर.
आपण बघितले या ठिकाणी धनगर अत्यंत आक्रमक झालेले आहेत. समाजासाठी वाटेल ते पाऊल टोकाचं उचलायला देखील आता त्यांनी तयार केलेलं आहे. मात्र या सगळ्या प्रश्नाकडे सरकारनं गांभीर्याने पाहावं एवढीच माफक अपेक्षा या आंदोलकाकडून केली आहे.